नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, magel tyala solar pump yojana अंतर्गत आता खूप सारे शेतकरी अर्ज करत आहेत. अर्ज करत असताना शेतकऱ्यांसमोर एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होत आहे, म्हणजे अर्ज केल्यानंतर पेमेंट केलं जातं, तर पेमेंट केल्याशिवाय आपला फॉर्म सबमिट होत नाही. तर पेमेंट केल्यानंतर आपल्याला solar pump 100% भेटेलच का? आता एक गोष्ट लक्षात घ्या, पेमेंट केल्यानंतर solar pump 100% भेटेल का, हा प्रश्न खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत आहे. तर ह्या विषयावर आपण <clears throat> ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. तुम्हाला जर पेमेंट केलं असेल किंवा तुम्ही पेमेंट करणार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. तर हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवार, आपल्या फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा, की जेणेकरून त्यांना ह्या विषयावर डिटेलमध्ये माहिती भेटून जाईल. संपूर्ण माहिती आपण व्हिडिओवर घेणार आहेत. आता magel tyala solar pump yojana कशी राबवली जाते? तर आता पहिली जी कुसुमची योजना होती यामध्ये आपण जे सौर पंपसाठी अर्ज करतो या अर्जाची पहिल्यांदा छाननी केली जात होती. छाननी केल्यानंतर काय होत होतं, अर्ज अप्रूव्हल होत होता. अप्रूव्हल झाल्यानंतर जर डॉक्युमेंटमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर ते डॉक्युमेंट वगैरे हे करून नंतर अप्रूव्हल होता. आता अप्रूव्हल झाल्यानंतर एक सेल्फ सर्वे करायला लागायचा. सेल्फ सर्वेची प्रोसेस झाल्यानंतर पेमेंटची प्रोसेस असायची आणि पेमेंट झाल्यानंतर Vendor Selection, Vendor Selection केल्यानंतर जॉईंट सर्वे, जॉईंट सर्वे झाल्यानंतर पंप इन्स्टॉलेशन, अशी प्रोसेस पहिल्या कुसुम सोलर पंप योजनेमध्ये होते. यामध्ये फरक आता चालू योजनेमध्ये काय आहे, फक्त फरक एवढाच आहे की आता तुमचं अर्ज भरत असताना अर्ज कंप्लीट करण्यासाठीच तुम्हाला पेमेंट करावे लागत आहे. जोपर्यंत तुम्ही तुमचा अर्ज पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचा अर्जच कंप्लीट होत नाही, तो अर्ज तसाच ड्राफ्टमध्ये सेव्ह राहिला जातो. तर बदल पेमेंट अगोदर करायला लागतं, त्यानंतर आपला जे आहे त्या अर्जाची छाननी होते, त्यामध्ये काय तफावत आले, काय त्यांना दिसून आले की या अर्जामध्ये काही प्रॉब्लेम आहे ते आपण पुढे पाहणारच आहे. तर तुमचा त्या ठिकाणी अर्ज हे स्थगित केला जातो. त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायला लागतं. डॉक्युमेंट जर बरोबर अपलोड केले तर त्या ठिकाणी तुमचा अर्ज अपलोड केला जातो आणि जरी काही प्रॉब्लेम नसेल तर डायरेक्ट अपलोड केला जातो आणि नंतर तुम्हाला Vendor Selection करण्याचे ऑप्शन, सेल्फ सर्वेचं ऑप्शन, जॉईंट सर्वेचं ऑप्शन, हे ऑप्शन तुम्हाला पेमेंट केल्यानंतर सर्व ऑप्शन, अर्ज अप्रूव्हल होण्यापासून जॉईंट सर्वे, सेल्फ सर्वे हे सर्व ऑप्शन नंतर केले जातात. ते पहिले अगोदर होते, जॉईंट सेल्फ सर्वे अगोदर होता, ते नंतर आता पेमेंट नंतर सर्व ऑप्शन अप्रूव्ह होणे हे सर्व नंतर आता पेमेंट नंतरच देण्यात आले. ह्यामध्ये प्रॉब्लेम काय होत आहे, आता एखादा शेतकरी जर या योजनेसाठी पात्र नसले होत तर त्या शेतकऱ्याचे या ठिकाणी पेमेंट केल्यानंतर अर्ज रिजेक्ट होत आहेत आणि रिजेक्ट झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आहे की पेमेंट आमचे रिटर्न भेटणार का.
तर याविषयी आपण पाठीमागे पण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे की जर तुम्ही जरी पेमेंट केलं असेल तरी अर्ज भरताना तुमची बँक डिटेल व्यवस्थित त्या ठिकाणी देऊन ठेवा, जेणेकरून तुमचा जरी अर्ज नाकारला गेला, काही कारणास्तव तुमचा जरी अर्ज रिजेक्ट झाला तरी तुमचे पेमेंट काही दिवसात तुमच्या बँक अकाउंटमध्ये क्रेडिट केले जाईल. तर अशा प्रकारे क्रेडिट केले जाते, थोडासा वेळ लागू शकतो पण पेमेंट तुमचे जे केलेले आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केले जाते. त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट डिटेल, हेल्पलाईन डिटेलवर कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. आता हे तर झाले तुमचा अर्ज रिजेक्ट वगैरे झाले असेल तर. आता अप्रूव्ह होण्यासाठी पण खूप शेतकऱ्यांचं असं झालंय की खूप सारे शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं आहे, त्यानंतर वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन त्यांना लवकर येत नाही. तर अर्ज अप्रूव्ह झाल्यानंतर आता जिल्ह्यावाईज थोडासा वेळ लागू शकतो. आता या योजनेमध्ये सध्या तरी खूप संत गतीने योजना चालू आहे, कारण की खूप सारे शेतकऱ्यांनी अर्ज केल्यामुळे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन आता सध्या तरी आता तर काही कुसुम <clears throat> योजनेमध्ये पेमेंटचे पण ऑप्शन स्थगित केले, म्हणजे थांबवण्यात आलेले, जेणेकरून योजनेमध्ये जे पहिले लाभार्थी आहेत त्यांचा लाभ योग्य पद्धतीने देण्यात यावा. तर काय होतंय, जे लाभार्थी किंवा वेंडर आपल्या सिलेक्शन करत आहेत त्या वेंडरकडे जास्त लोड होत आहे, मग त्यामुळे आता खूप साऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रश्न, यातूनच आता खूप साऱ्या शेतकऱ्यांचा अजून एक प्रश्न निर्माण होत आहे, त्याचे पण उत्तर भेटेल तुम्हाला की आम्ही वेंडर सिलेक्शन करून 2 महिने झाले, 4 महिने झाले, काय काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आता वेंडर सिलेक्शन करून आमचं 1-2 महिने झालं, 3 महिने झालं तरी अजून आमचं पंप बसवला जात नाही. तर यामध्ये असंच होतंय की जास्त प्रमाणात वेंडर सिलेक्शन झाल्यामुळं त्या वेंडरला पण त्या क्षेत्रामध्ये पंप बसवण्यास वेळ लागला आहे. त्यामुळे सध्या तर पेमेंट ऑप्शन खूप साऱ्या ठिकाणी बंद करण्यात, जिल्ह्यामध्ये बंद करण्यात आले, जेणेकरून पहिले जे लिस्ट आहेत ते कंप्लीट केले जाणार आहेत. तर यानुसार तुमचं पेमेंटसाठी थोडासा वेळ लागू शकतो आता नवीन तरी चालू जी स्थिती आहे त्यामध्ये. आता यामध्ये अजून एक मोठा प्रश्न येत आहे की आमचा अर्ज भरताना चुकी झाली. तर खूप सारे आपले व्ह्युअर आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्या पाठीमागील व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगितले की सर माझा अर्ज भरताना माझी काहीतरी चूक झाली, अर्ज भरताना काहींचे आधार नंबर चुकीचे टाकले गेलेले आहेत. आता काहींनी काय आपले एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी सांगितले की वडिलांचे नाव काही लाईट वगैरे कनेक्शन वगैरे आहे, पण त्यांनी तरी अर्ज केलेले आहेत, तर त्या अर्जाचं काय होणार. तर आता ते कनेक्शन आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ते डिटेलमध्ये आपण माहिती दिलेली आहे, अशा प्रकारच्यासाठी काय करायचंय तो व्हिडिओ नक्कीच पहा. तुम्हाला ते कनेक्शन कॅन्सल करून हे नवीन कनेक्शन आता महावितरणकडे दोन्ही असल्यामुळे तुम्ही त्यांच्या ठिकाणी कॅन्सलचा एक अर्ज टाकून कुसुम आपलं मागेल त्याला सौर पंपाचं कनेक्शन ते कॅन्सल करून हे तुम्ही ठेवू शकता, असंही करू शकता जर पहिले असेल तर. जर अजून एक असं आहे की सातबाऱ्यावर विहिरीचे पाणी क्षेत्राचे पाणी सिंचन साधनाची नोंद नाही, म्हणजे विहीर नाही, बोरविहीर नाही, असं काही नाही, त्यांना अर्ज तर रिजेक्ट होत आहे डायरेक्ट आणि पेमेंट तर भरलाय तर रिजेक्ट झाल्यानंतर आता नवीन असेल केलेलं असेल बोरपड किंवा विहीरपड आता नवीन दाखल केली असेल तर आता नवीन सातबारे आता आले पण पहिल्या केलेले त्यात तर नाही, तर आता डॉक्युमेंट त्यांना अपलोड करण्याचा ऑप्शन येत नाही, डायरेक्ट फॉर्म रिजेक्ट होतो. आता त्यांना फक्त एकच पर्याय की त्यांनी फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर जेव्हा पैसे त्यांचे रिटर्न येतील तर आता नवीन सातबारे ज्या सातबाऱ्यावर त्यांचे बोरपड विहीरपड आलेले आहे त्या सातबाऱ्याने पुन्हा अप्लाय करू शकता. त्यांना पुन्हा अप्लाय केल्याशिवाय पर्याय नाही, कारण की ज्यांच्या आता जलसिंचनाचं साधनच सातबाऱ्यावर नसेल त्यांचे फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट केले जातात. आता डॉक्युमेंट कोणाला अपलोड करण्यासाठी ऑप्शन देत आहे, डॉक्युमेंट ज्यांचे डॉक्युमेंट अपूर्ण असतील, एखादी कास्ट सर्टिफिकेट नसेल किंवा एक असाही प्रश्न होता आपल्याला की एक जॉईंट आपलं सातबारा आहे, जॉईंट सातबारा असल्यानंतर त्या ठिकाणी काय म्हणतात घोषणापत्र, सहमतीपत्र, आपण सहमतीपत्र त्या ठिकाणी अपलोड केलं नाही त्यासाठी फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो का? तर सहमतीपत्र अपलोड केले तर फॉर्म रिजेक्ट किंवा तुमचा त्या ठिकाणी सहमतीपत्र अपलोड करा असा ऑप्शन शक्यतो खूप जणांना असेच ऑप्शन येतात की त्या ठिकाणी तुमचं फॉर्ममध्ये सहमतीपत्र अपलोड करा, तर रिजेक्ट होण्याची काय चान्सेस खूप कमी असतात. अशा केसेस कोणत्या असतात रिजेक्ट होण्याच्या? तुमच्या सातबाऱ्यावर विहीरपड बोरपड नसेल तर रिजेक्ट होतं, तुमच्या सातबाऱ्यावर पहिला तुमला घेतला असेल कोणी तर रिजेक्ट होतं. अशा प्रकारची कारणे सहसा फॉर्म रिजेक्ट होतात. आणि फॉर्म पेंडिंगमध्ये कशासाठी पडतात तर तुमचे डॉक्युमेंटमध्ये काही कमी असेल, तुम्ही एखादं जॉईंट आपलं अकाउंट असतं ते जॉईंट अकाउंट वगैरे दिलं, बँकचं अकाउंट जॉईंट अकाउंट जरी असेल दिले असेल तुम्ही तरी त्या ठिकाणी फॉर्म जे आहेत ते पेंडिंगमध्ये दाखवले जातात. त्याप्रमाणे सातबारा जॉईंट असेल, जरी तुम्ही संमतीपत्र नसेल दिले तरी फॉर्म तुमचा पेंडिंगमध्ये दाखवला जातो. अजूनही खूप सारी कारणं आहेत ज्या कारणाने तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवू शकतो. आणि ते डॉक्युमेंट कास्ट सर्टिफिकेट अपलोड नसेल केलं तर कास्टवाल्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट खूप जेन्युइनली अपलोड करणं आहे, कास्ट सर्टिफिकेट व्यवस्थित अपलोड नसेल केलं तर त्यासाठी पण तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करायचं ऑप्शन दिलं जातात. अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन. तर महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला 100% खात्री नाही देता येत नाही की तुम्हाला ते कनेक्शन भेटेल, कारण की यामध्ये फॉर्म चेक होणार, चेक झाल्यानंतर काय तफावत आली तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचं नेक्स्ट जे लिस्ट जारी होतील त्या लिस्टमध्ये नाव येईल आणि तुम्हाला तो सेटअप बसून भेटेल. आता त्यामध्ये पण कंपन्या आहेत. आता खूप सारे शेतकऱ्यांचे असेही प्रश्न आहेत की खूप आता 10 कंपन्या येतात, काय 12 आहेत, 15 आहेत, तर सर्वचे सर्व कंपन्या नवीन दिसत आहे आपल्याला. तर कोणत्या कंपन्याच्या डिटेल माहिती आपण कशी काढायची हे पण आपण डिटेलमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. कोणत्या कंपनीचं कॉन्टॅक्ट डिटेल कसे आपल्याकडे भेटून जातील ते. तर व्हिडिओ आपण माहितीसाठीच फक्त एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला तर आपल्यासाठी की खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम येत आहे की पैसे भरू का नको. आता पैसे भरू का नको तर पैसे भरून टाका, पैसे कुठं जात नाही. जोपर्यंत पैसे भरत नाही तोपर्यंत तुमचा अर्ज जो आहे तो स्थगित ठेवला जातो, तो तुमचा ड्राफ्टमध्ये. पैसे बिंदास भरून टाका, पैसे तुमचे जरी फॉर्म रिजेक्ट झाले तर तुमच्या अकाउंटवर जमा होऊन जातील. आणि पैसे भरले याचा अर्थ असा बी होत नाही की तुम्हाला सौर पंप जोडणी भेटून जाईल. ही दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा.